नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा जो आपला विषय आहे ते चालकांच्या साठी महाराष्ट्रात कल्याणकारी योजना राबवता येईल का? तर कल्याणकारी योजना ही राबवता येईल आणि हा प्रस्ताव गेली अनेक वर्ष हे होता शासन दरबारी आणि त्याला आता ह्या दहा बारा वर्षात चांगली गती आलेली आहे ह्या पंधरा वर्षात. आणि आता हा प्रस्ताव अजेंड्यावरती आलेला आहे. आपण आठ दहा महिन्यापूर्वी एक पत्र लिहिलेलं होतं, त्यानंतर हा प्रस्ताव वरती निघाला आणि मग शासनानं एक पत्र पाठवलं परिवहन आयुक्तांना की लेबर बोर्डाच्या विषयी करता येईल का, हा अभिप्राय मागितलेला होता. तर असं मंडळ, कल्याणकारी मंडळ कुठं आहे आपल्या देशात? तर तामिळनाडू सरकारनं एक पंधरा वीस वर्षापूर्वी असं लेबर बोर्ड काढलेलं आहे. आता ते सगळी खाली रिक्षा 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 रिक्षावालेच म्हणतायत की आमचीच ही, तर चालकांच्या साठी महाराष्ट्र राज्यासाठी लेबर बोर्ड करता येईल. म्हणजे चालक म्हणजे कोण किंवा मग त्याच्यात कोण कोण आली ती, तर रिक्षा टॅक्सीवाले आले ती, वडापवाले, डमडमवाले, टमटमवाले, अगदी ह्याच्यात शेतीचा ट्रॅक्टरच्या चालकाला सुद्धा ह्याच्यात घ्यावं लागणार आहे. तेवढंच नाही तर पाण्याचे टँकर जे चालक आहेत त्यांनासुद्धा ह्या लेबर बोर्डात असणं हे गरजेचं आहे. ही असंघटित लोकं आहेत आणि ह्यांना कुठंतरी सरकारच्या योजनेचा काहीतरी लाभ मिळणं गरजेचं आहे. म्हणजे आता मग जर साठ वर्षे जर त्याचं वय झालं तर त्याचं शरीर थकलेलं असतं चालकाचं सुद्धा, म्हणजे तो उमेदीनं काम करेल का नाही, तर त्या लेबर बोर्डाच्या माध्यमातून त्याला काय राहत मिळेल का, किंवा काय त्याला मंथली इन्कम असा काय होऊ शकेल का, की त्यांना शासन त्या लेबर बोर्ड त्यांना साठ वर्ष वय झालं तर काही पेन्शन स्वरूपात काही त्यांना एक दोन एक हजार तीन एक हजार असं काही त्यांना लेबर बोर्डाच्या माध्यमातून मिळू शकेल का? होय, ते देता येईल. मग आता आणि काय मदत करता येईल, तर वाहन चालकांचा कधी अपघात झाला तर लेबर बोर्डाकडून काही पर्सेंटेज अपघातात समजा जखमी झाल्यानंतर जखम कशी आहे किंवा ह्या ह्याच्यावरती समजा पंचवीस हजार काही जायबंदी झालं तर पन्नास हजारापर्यंत मदत देता येईल. किंवा लेबर बोर्ड जर एखाद्याचा अपघात झाला आणि त्याच्यात जर मृत्यू पावला तर त्यांना एक लाखापर्यंतसुद्धा लेबर बोर्डाकडून मदत मिळू शकेल. शिवाय जसं जसं माणसाचं वय होतं तसं त्याला डोळ्याची सुद्धा बिमारी असते. म्हणजे त्याला एक वर्षातून एक चष्म्यासाठी काय हजार दोन हजार त्याला काय देता येतील का, तर लेबर बोर्डाच्या माध्यमातून ते त्याला देता येतील. शिवाय जर त्याचं आकस्मिक निधन झालं घरी तर एक पाच दहा हजार रुपये त्याला मदत करता येईल का, देता येईल. किंवा त्यांची मुलं आहेत शिक्षणासाठी त्यांना काही मदत करता येईल का, किंवा मुलांच्या त्यांच्या लग्नाच्या वेळी काही त्यांना थोड्या पद्धतीत मदत करता येईल का लेबर बोर्डाच्या माध्यमातून? हो, तर त्यांना थोडी मदत करता येईल. शिवाय इथं आता महिला चालकांचाही यांच्यात असणार आहे. तर आता महिला चालकसुद्धा आहेत, म्हणजे त्यांना ह्याच्यात महिला चालकांच्यासाठी काय शासनाला ह्या लेबर बोर्डात तरतूद करता येईल की त्यांच्या प्रसूतीच्या काळात त्यांना एक तीन महिने आणि पुन्हा तीन महिने म्हणजे सहा महिने काही त्यांना महिन्याला एक हजार दोन हजार रुपये देता येतील का? हो, देता येतील. आणि आता हा प्रस्तावसुद्धा अजेंड्यावरती आलेला आहे. मग आता हे लेबर बोर्ड म्हणजे काय, आता ते जरी परिपत्रक काढलं किंवा आता मला वाटतं परवासुद्धा एक दोन चार दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा बैठक घेतलेली आहे. असं काही नाही की त्या प्रस्तावाला आता गती आलेली आहे की म्हणजे ते काय लगेच तुमचं लेबर बोर्ड झालं असं नाही, अजून दोन तीन समित्या ह्या जाणार आहेत बनवायला. परिवहन आयुक्तांनी परिपूर्ण हि हिरवा सिग्नल दिलेला आहे. अगदी दोन हजार सहालाच हिरवा सिग्नल दिलेला होता, असं काही नाही. हे निश्चित केलेलं आहे की ह्यांच्यासाठी एक बोर्ड, पण कायदेशीर बाबी असतात. शिवाय ते बोर्ड कसं चालेल, आता प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. नुसतं रिक्षा रिक्षावाले आम्हाला काय मिळेल का नुसतंच म्हणायचं नाही. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा, पूर्ण व्हिडिओ ऐका आणि मग त्याच्यातून हे लेबर बोर्ड कसं असेल किंवा काय होऊ शकेल. मग हे लेबर बोर्ड हे राज्यासाठी असेल आणि राज्यातील जवळजवळ चाळीस ते पन्नास लाख चालक ह्या लेबर बोर्डाला मेंबरशिप होऊ शकतील. आता लेबर बोर्डाला मन मेंबरशिप झाली की त्यांना दुसरीकडे कुठं काय वर्गणी कुठल्या मंडळाला भरता येणार नाही.
म्हणजे हे शासनाच्या आधिपत्याखाली हे लेबर बोर्डा असणार आहे. मग ह्या लेबर बोर्डासाठी आयुक्त दर्जाचा ऑफिसर असेल, त्याला स्वतंत्र प्राधिकरणाचा दर्जा द्यावा लागेल. आणि मग हे आता त्या बोर्डाला सुद्धा उत्पन्न लागेल की शासनानं त्याला भरघोस एक निधी द्यावा लागेल, कमसे कम पाचशे करोडचा. राज्याचं एक कार्यालय हवं आहे आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा कार्यालयात प्रत्येक जिल्ह्यासाठी कार्यालय चालू करावं लागेल. परंतु हे सर्व होण्यासाठी शासनाला अजून दोन ते तीन समित्या नेमाव्या लागतील. आता एक समिती तर बोर्डाला उत्पन्न हवं आहे, जर नुसतं पैसे द्यायचं म्हणलं तर हे येणार कुठून? तर शासनाला मोटर कायद्यात एक तरतूद करावी लागेल. ती तरतूद म्हणजे शासनाला लेबर बोर्डासाठी नवीन वाहन करताना, खरेदी करताना, मग कुठलंही राज्यात वाहन असून द्या, तो शेतीचा ट्रॅक्टर कोणी घेऊन द्या किंवा रिक्षा घेऊन द्या, टॅक्सी घेऊन द्या, वडाप घेऊन द्या, नवीन वाहनची नोंदणी करताना एक टक्का वाहनाच्या किमतीच्या एक टक्का हा शासनाला कायद्यात तरतूद करून ते कर करावा लागेल आणि तो त्या लेबर बोर्डाकडं तो जमा करावा लागेल. मग आता ते जमा कसा करणार किंवा अधिकार कुणाला द्यावे लागतील, कुठल्या डिपार्टमेंटला द्यावे लागतील, तर हे आर टी ओ विभागाशी संबंधित असल्यामुळं हा चालक वर्ग आर टी ओना काही अधिकार द्यावे लागतील आणि ते कर लेबर बोर्डाला वर्ग करावे लागतील. म्हणजे किंवा कायदा करून डायरेक्ट लेबर बोर्डाचं सर्टिफिकेट लागेल, वाहनाला कर तो भरलेला. म्हणजे अशा गोष्टी या कराव्या लागतील. आणि मग चालकांच्यासाठी एक नियमावली करावी लागेल रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठी. समजा आता परवानाधारक एक पाळेल, त्याला चालवावीच लागणार आहे, परवाना कोणाला देता येत नाही, काय नाही. आणि मग त्यानं जो जो ड्रायव्हर कोण ठेवेल त्याला त्याचा बॉन्ड पेपर त्याला जमा करावे लागेल, हा माझी गाडी चालवतो एवढं वर्ष म्हणून, आणि त्याची पाळी, त्याची शीप हे निश्चित करावं लागणार आहे. तरच हे निश्चित केलं तरच त्यांना ते लेबर बोर्डात कनेक्ट होता येईल. हे मात्र तितकं सत्य आहे. हा व्हिडिओ प्रत्येकानं पूर्ण ऐका आणि शेअर बी करा. हा व्हिडिओ जरा मोठा आहे, परंतु प्रत्येकानं हा शेअर करा. जर चालकांना कळालं, वाहन मालकांनासुद्धा, तर त्याच्यातून हे होईल. आता मग ह्याच्यात पाण्याचे टँकरवालेसुद्धा आहेत, ते सुद्धा एकदम असंघटित आहेत. कुणाचा एक टँकर आहे, दोन ड्रायव्हर टँकर आहेत, मग त्याच्यावरसुद्धा ड्रायव्हर आहेत. शेतीचे ट्रॅक्टर आहेत, त्याच्यावर ड्रायव्हर असतात. म्हणजे त्यांनासुद्धा ह्याच्यात घ्यावं लागणार आहे. म्हणजे शासनाला ते काही नुसतं रिक्षावाल्यांच्यासाठीच, रिक्षा चालकांच्यासाठीच ते बोर्ड करावं लागणार आहे असं शासनालाच काही करता येणार नाही. परंतु राज्यातील चाळीस ते पन्नास लाख लोकांना ह्याचं निश्चित बेनिफिट मिळेल. आणि ह्याच्यात मग ज्या महिला चालक आहेत त्यांनाही ह्या लेबर बोर्डात यावं लागेल, शासनाला एक घटना तयार करावी लागेल. म्हणजे हे लंबाचौडं जरी प्रोसिजर असलं तरी मला वाटते निश्चित एक तीन ते चार वर्षात प्रॅक्टिकली हे बोर्ड चालू होऊ शकतं. परंतु नुसतंच आमच्या लेबर बोर्ड लेबर बोर्ड रिक्षावाल्यांच्यासाठी असं शासनालाच करता येणार नाही. परंतु हा प्रस्ताव आता चांगला मार्गी लागलेला आहे. आपण पाच सहा महिन्यापूर्वी पत्र दिलं तर प्रस प्रस्तावाला शासनानं एक परिपत्रक काढलं. आता मध्यंतरी परिवहन आयुक्तांनी सुद्धा अभिप्राय दिलेला आहे. असं काय नाही, म्हणजे प्रत्येकाला वर्गणीसुद्धा भरावी लागेल, एक नियम करावा लागेल शासनाला की किती वर्षाचं झाल्यानंतर त्याचं वय किती वर्षाचं झाल्यानंतर त्याला पेन्शन द्यायची. शिवाय गाडी त्यानं आता समजा एखाद्यानं लेबर बोर्डात हे झाला पा रिक्षा, समजा एखादा रिक्षा रिक्षाचालक रिक्षा चालवतोय, त्यानं पाच सहा वर्षानं नोकरीला लागला म्हणजे तो आता रिक्षा चालवत नाही, परंतु त्याला त्या लेबर बोर्डात एकदा सभासद झाल्यानंतर प्रत्येक वर्षाला त्याला फी भरून ते कंटिन्यूस करावं लागेल. आणखीन मग त्याची साठ वर्ष झाली तर त्याला राहत मिळू शकते, जरी कुठं नोकरीला असला तरी ते पेन्शन मिळू शकते, कारण तो सुरुवातीपासूनच आहेत. परंतु सात आठ वर्षे गाडी चालवली म्हणजे शासनाला नियम करावा लागेल की कमीत कमी सात वर्ष त्याची मेंबरशिप असेल तरच त्याला ते देता येईल. म्हणजे ज्यांचं ज्यांचं वय साठ वर्ष झालेलं आहे अशा ह्या सवलती ह्याच्यातून मिळू शकतील. बाकी मग शासनाच्या सवलतींचं जे जे काही जसं वय आहे वय आहे तशा त्या योजनांचा तर लाभ सर्व योजनातूनच आहेत. मग पण ते लेबर बोर्ड चालण्यासाठी लेबर बोर्डाला उत्पन्न हे करावं लागणार आहे तरच हे देऊ शकतील, अन्यथा लेबर बोर्डातून मग ते देणार कसे? मग त्याच्यासाठी काही स्पॉन्सरशिपसुद्धा घ्यावे लागतील किंवा ह्याला उत्पन्न वाढवण्यासाठी प्रत्येक वर्षाला कुठला तरी डोनेट कार्यक्रम हा करून त्याच्यापासून काय उत्पन्न येईल का? एवढा मोठं आवाढव्य कमीत कमी चाळीस एक लाख लोकांच्यासाठी ह्याचं बेनिफिट मिळू शकेल. आणि लेबर बोर्ड होणं हे गरजेचंही आहे. तर अशा दृष्टीनं हे चाललेलं आहे. आणि प्रत्येक रिक्षा चालकांना त्या लेबर बोर्डाचा I D code म्हणून आता प्रत्येकाला पिवळं ओळखपत्र दिलं जातं. आणि आता तो रिक्षावाला तर म्हणतो ते काय का त्याला कोण काय विचारतं आणि काय करतं आहे. प्रत्येकानं ते I D code हा काढून घ्यायचा आहे. आणि आता पितळी बिल्ला कोणी वापरायचाच नाही. आणि त्या I D कोडच्या आधारे तुमच्या नोंदणी होणार आहेत, हेही मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. आणि जर तुमच्याकडे I D कोडच नसेल तर तुम्हाला लेबर बोर्डात मेंबरशिपसुद्धा होता येणार नाही. पण निश्चित येणाऱ्या काळात भविष्यात महाराष्ट्रात लेबर बोर्ड हे होईल आणि चालकांना सुमारे चाळीस लाख चालकांना हा न्याय मिळू शकेल आणि महाराष्ट्रात असंघटित लोकांना एक दिलासा मिळेल ह्या लेबर बोर्डाच्यामुळं. आणि एक पण शासनाला कायदे करावे लागतील की दोन तीन समित्या तर नेमाव्याच लागणार आहेत, त्याशिवाय त्यांना काही ते हेच करता येणार नाही. परंतु हा प्रस्ताव आता मार्गी लागलेला आहे, हे मात्र कुणी विसरू नका. रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठी सुद्धा नियम करावे लागणार आहेत आणि ते पाळले पाहिजेत प्रत्येकानं. आणि आपलं परमिट आहे तर आपण सुद्धा आता ओळखीचा ड्रायव्हर ठेवा आणि त्याला बाबांनो कायमची एक शिफ्ट चालवायला द्या. तुम्ही एक शिफ्ट कुठली देतायसाठी, नाहीतर माझंच परमिट माझंच परमिट मै रिक्षावाला हमार परमिट हमार रिक्षावा असं असलं तर काहीच ह्याच्यातून साध्य होणार नाही, त्यांना ते करतासुद्धा येणार नाही. आता तर ह्या ऑनलाईनच्यामुळं तुम्हाला नोंदणी करणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सोप्या झालेल्या आहेत. आणि निश्चित महाराष्ट्रात हे चालकांच्या साठी लेबर बोर्ड मात्र हे मिळेल. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा की जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व चालकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे. आणि मूचवाले mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा की तुम्हाला आत्ता उद्या काय होणार त्याची चाहूल तुम्हाला आहे ज्यातून लागेल आणि तुम्हाला मार्ग प्रशस्त होत राहील. हे मात्र वाहन चालकाने, मालकाने, रिक्षा टॅक्सीवाल्याने, सर्वांनी, अगदी शेतीच्या ट्रॅक्टर चालकांनी, पाण्याचे टँकर चालकांना सुद्धा इथं महाराष्ट्रात न्याय मिळेल. हे मात्र ह्या लेबर बोर्डाच्या माध्यमातून साध्य होऊ शकेल. धन्यवाद. मूचवाले mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.